नमस्कार, मी नितीन टिकार, राहणार चांदूर, तालुका जिल्हा अकोला. आपण आज चना लागवड केलेली आहे, ट्रॅक्टरच्या सहाय्यानेच पेरलेला आहे आणि याचं अंतर आहे 1.5 फूट आणि जात आहे फुले विश्वराज. पहिला आपण स्प्रे घेतला होता इमामेक्टिन, सोबत त्याच्या घेतलं होतं बुरशीनाशक रोको. त्यानंतर आपली माझी भेट झाली होती सचिन इंगोले सरांसोबत Agri Powerचे प्रदर्शनमध्ये पिकवीला 27 डिसेंबरला. तर त्यांच्याकडून मी 2 प्रॉडक्ट आणले होते. एक आणलं होतं सफल आणि एक आणलं होतं अमिनो. तर फुटव्यांच्यासाठी आपण जे सफल वापरलं तर हे पहा, झाडांची फुटवे भरपूर आलेले आहे त्याला. आणि बियाणंसुद्धा आपण एकरी 25 किलोच टाकलेलं आहे याच्यात. हे बघा, भरपूर म्हणजे झाडांनी घेर घेर किती केलेला आहे याचा. आणि त्यानंतर आपण 15 दिवसानंतर अमिनो स्प्रे केलेला आहे. सरांनी सांगितलं होतं की त्याची वरची वाढ बंद करायची, पण फांद्याची वाढ जास्त करायची आहे आपल्याला. तर उंची तर वाढली नाही त्याची, पण ब्रँचेस खूप केले त्यांनी आणि फैलला पूर्ण, म्हणजे पूर्ण जागा झापून घेतलेली आहे त्यांनी. आणि त्याच्यानंतर आपण मग अमिनो आणि एक बुरशीनाशक आणि एक अळीनाशक याचा स्प्रे केला होता. तर फुलाची संख्यासुद्धा भरपूर आलेली आहे, फुलाची संख्यासुद्धा भरपूर आहे. 10 एकर चना आहे आपला हा पूर्ण.
डबल.
धन्यवाद.